असं निवांत शांत.
हा, रेकॉर्ड रेकॉर्ड चाललाय तो, रेकॉर्ड चाललाय. पहिला रेकॉर्ड चालू होता.
नमस्कार मित्रांनो, आम्ही भिगवणजवळ आसू या गावात आलो आहे सचिन तामाणे तामाणेजींना भेटायला. ते गेले कित्येक वर्ष, म्हणजे सात ते आठ वर्ष साहीवाल गाली गायींचा गोठा इथे चालवतात आणि खूप सुंदर गायी आहेत त्यांच्या, आपण त्या पाहूच. आणि शुद्ध तूप, अ, शुद्ध देशी तूप बनवून ते भारतभर डिलिव्हरी करतात. तुम्हालाही तूप हवं असेल तर त्यांच्याकडून मागवू शकता. नमस्कार सर, अ, आमच्या प्रेक्षकांसाठी तुमचे थोडंसं इंट्रोडक्शन द्या ना प्लीज.
नमस्कार, माझं नाव सचिन जगन्नाथ तामाणे, गाव आसू, तालुका फलटण, जिल्हा सातारा. मी गेली आठ वर्ष साहिवाल या देशी गोवंशावरती काम करतोय.
ओके, धन्यवाद. हे तुम्ही अगदी पारंपरिक पद्धतीने तूप बनवता ना?
हां,
हां, हे बा इथे त्यांनी चुलीवरच ह्या ते अ, दूध तापवतात आणि त्यानंतर ह्यांच्या इथे चर्नर्स आहेत. ही मशिनरीसुद्धा त्यांनी स्वतःच बनवलेली आहे. आधी ते अ, ह्यांनी पण रवीनी पण करायचे हाताने घुसळून, पण आता जास्त व्या प्रमाणात करत असल्यामुळे त्या मशीनने ते करतात.
गाय
आणि अ, तूप कसं विकलं जातं आपलं?
तीन हजार चारशे रुपये लिटर.
तीन हजार चारशे रुपये. आणि डिलिव्हरी चार्जेस वेगळे असतात
वेगळे, ते ऐंशी रुपये डिलिव्हर होऊन जातं महाराष्ट्रामध्ये.
महाराष्ट्रामध्ये. चालेल, मी तुमचा नंबर देईन या व्हिडिओमध्ये.
चालेल.
आता सध्या आपल्याकडे किती गायी आहेत?
आता लहान मोठ्या धरून पंचेचाळीस आहे.
पंचेचाळीस आहेत. हां, ही आत्ताच वेळली आहे का?
हां, ही आत्ता वेलेली, म्हणजे सकाळीच वेलेली.
ओके, सकाळीच वेळली.
तिला आता मेल झालेला आहे, नंदी झालेला आहे.
ओके.
तर आपण काय करतो, हे वेल्यानंतर तीन दिवस आई आणि त्याचं बाळ हे एकत्रच ठेवतो.
हां. ओके.
पाहिजे त्यावेळेस ते दूध पिईल, ज्यावेळेस ते शिल्लक राहील थोडंफार दूध ते मग आपण काढतो आणि नंतर मग वेगळं करतो.
हां. हां.
म्हणजे पण समोर असं दिसेल असेल, कारण की याचं काय होतं, त्यांना त्याचं <coughs> जे मातृत्व आहे ते कायम राहतं.
हं.
म्हणजे गाई ॲग्रेसिव्ह ॲग्रेसिव्ह होत नाही.
ओके.
सारखं जर पिल्लाबरोबर असेल तर ते गाईचं ॲग्रेशन कमी राहतं आणि पाहणा लवकर सोडते आणि लवकर आटत नाही.
ओके.
म्हणजे जे ऑक्सिटॉसिन नावाचं हार्मोन हार्मोन जे आहे ते त्या पिल्लामुळे उलटं चांगलं डेव्हलप होतं जवळ पिल्ला.
हां. चलो. आणि तीन दिवस जे कच्चं दूध असतं तेही पिल्लाला पण
आणि ते कंटिन्यू खूप असतो असा समज आहे. हा तुमचा प्रश्न.
हां, आमचा एक असा समज आहे की अ, खूप कच्चं दूध प्यायलं तर पिल्लं हगवण होते किंवा पोट खराब होतं आणि त्याचा मृत्यू होतो वगैरे, तर असं हे बरोबर आहे?
हां, बरोबर, अगदी बरोबर. हे सर्वांचा समज आहे. पण आपण जर गाई वेल्यानंतर पहिल्या दोन तासामध्ये जर त्याला जास्तीत जास्त चीक पाजला, म्हणजे आम्ही दोन ते तीन सडे चिकच पाजतो.
हां. हां.
हे जर तुम्ही चीक पाजला तर त्याच्या आयुष्यात कधी त्याला हगवण होणार नाही. आणि त्यानंतर किती चार सडाचं जरी दूध पिलं तरी ते बुळकांडी म्हणतो आपण त्याला, किंवा जुलाब, हे जुलाब कधीच होणार नाही.
हां.
त्यामुळे पहिल्या दोन तासामध्ये गाई वेल्यानंतर जास्तीत जास्त चीक पाजायचा.
ओके.
आणि चीक पाजल्यानंतर पण असं लोकांचा समज आहे की पोट फुगतं, मरण्याची शक्यता, तर असं काही माझ्या आठ वर्षात असं कधी झालं नाही.
हो, हो. ओके.
आणि त्याचं प्रतिकारशक्ती खूप चांगली वाढते त्या बाळांची, पिल्लांची.
ओके. आ तर दोहन जी पद्धत आहे ती पण तुम्ही वापरता का?
त्यामुळे चीक पाजणं महत्त्वाचं आहे.
म्हणजे म्हणजे दोनच सडांचं दूध काढायचं?
कंटिन्यू तीन महिने दोन सड ते पितात, दोन सड आम्ही काढतो.
हां.
ज्यावेळेस ते मोठे होतात मग ते जास्त डुसण्या मारायला लागतात, मग त्यावेळेस मग आम्ही त्यांना एक सड कंटिन्यू देतो गाय आटेपर्यंत, आणि त्याच्यानंतर बाकीचे आम्ही काढतो.
हां. हां. हां.
पण तीन महिन्यापर्यंत ते दोन सड पितात, दोन सड आम्ही काढतो.
दोन सडं पितात. ओके.
या गायी तुमच्या दिवसभर मोकळ्याच असतात ना इथे?
हा, चोवीस तास मग आहे.
ओके. हे कौलाचं खूप सुंदर केलेलं आहे तुम्ही गोठा, म्हणजे बघण्यासारखा आहे बघा, बघत राहण्यासारखा.
हो, हे दोन्ही.
आणि हा तुमचा इथेच बुल बुल पण आहे तुमच्याकडे पूर्ण वेळ, राईट?
हो, राणा.
राणा.
हम्म.
आता ह्याच्या किती तुमच्याकडे गायी आहेत या बुलच्या?
आता याच्या सध्या माझ्याकडे अठरा कालवडी आहेत.
हा,
अठरा कालवडी मोठ्या आणि छोट्या सहा आहेत.
ओके. आणि किती दुधाच्या क्षमता आहे इथे साधारण तुमची?
आता दूध जे माझ्याकडे ह्याच्याकडनं जे येते ना ते दहा लिटरचं आलेलं आहे ह्याच्याकडनं, म्हणजे पहिला पहिल्या वेताला आठ ते दहा पहिल्या वेताला, पुढच्या वेताला वाढू शकतं, पुढच्या वेताला बघू.
हां, ओके. हां, पहिला वेताला. हां, चांगलं आहे, म्हणजे वाढेल पुढे. हां
आणि आता गाई माझ्याकडे मॅक्झिमम चौदा लिटर देणारी एक आहे, बाकी आठ दहाच्याच रेंजमधल्या गाय आहेत.
हां हां. ओके. हे तुमचे ह्या साईडच्या जे आहेत ते
हां, ह्या साईडला जे आहे ते चौदा देते आणि एक बारा देते, बाकी आठ दहा लिटरच देतात गाई माझ्याकडे दूध.
पण तरी चा देशी गायींसाठी चांगलं आहे झालं.
हा, भरपूर झाला आठ दहा, कारण की दूध बाकी आपण शेणापासून पण बऱ्याच गोष्टी बनवतो, त्यामुळे ते दुधावरती मॅच होऊन जातं मग. हा, ह्या सगळ्या साधारण एक सोळा कालवडी आहे त्याच्यामध्ये आणि एक नंदी आहे ब्रिडिंगसाठी.
ओके. कालवडीमध्ये आता म वयात आलेले आहे पूर्ण म्हणजे.
हा, वयात आलेल्या आणि अपग्रेड व्हर्जन थोडक्यात, त्याच्यापासून जरा चांगले ब्रिडिंग करून चांगल्या कालवडी.
ओके, म्हणजे तुम्हाला अपेक्षा की चौदा लिटरच्या पुढे म्हणजे कदाचित जाता येईल.
चौदाच्या पुढे नाही अपेक्षा, बारा ते चौदा सफिशियंट, कारण की चौदाच्या पुढे मी स्वतः अजून दूध बघितलं नाही, आलं तर मग माझंच बघायला मिळेल मला.
बारा ते चौदाचा. ओके Okay okay. हे अगदी ताजं आलेलं तेल आहे.
हां.
तर हा तुमचा म्हणजे घाणा आहे ज्याच्यामध्ये तुम्ही
हा, हे नंदी गाणं.
नंदी घाणा.
हा,
आता नंदी वापरायचंच काय कारण आहे?
आणि नंदीला भरपूर ऊर्जा आहे ना, तर त्या ऊर्जेचं कन्व्हर्जन करायचं.
ओके. हां, म्हणजे तुमच्याकडे जे कोण हे येतील, काय म्हणतात त्याला, जे कोण नंदी येतील आता, तर त्यांना तुम्ही असं ट्रेन करू शकता.
हा हा हा, नंदींना ट्रेन केलं ना की खूप चांगलं आपल्याला काही त्यांचं ऊर्जेचं कन्व्हर्जन होतं आणि एकदम क्वालिटीचं तेल मिळतं ना आपल्याला, स्लो आर पी एममधलं चांगलं तेल जे की चांगलं पचणार, कारण की आपण आता काय म्हणतो की तेल खाऊन फॅट अँड कोलेस्ट्रॉल वाढतं, तर हे तेल खाऊन फॅट अँड कोलेस्ट्रॉल बॅलन्समध्ये येतं.
हां, ओके. हां, हो, ओके.
हां, त्यामुळे चांगलं आणि चांगलं रॉ मटेरियल आम्ही स्वतः चांगलं रॉ मटेरियल आणून ह्याच्यातलं एकही खवट शेंगदाणा नसणारं शेंगदाणा वापरून हे तेल आपण घरच्या घरी नंदीच्या ऊर्जेच्या सहाय्यानं बनवतो.
हां, ओके. आणि कसं लिटर असतं हे?
हे शेंगदाण्याचं चारशे ऐंशी रुपये लिटर.
ओके,
आणि करडई, आता करडईचा दर फार वाढले, त्यामुळे एक पाचशे पन्नास रुपये आता करडई लिटर आहे, पाचशे पन्नास रुपये लिटर लिटर करडई.
पाचशे पन्नास रुपये. आणि ह्याच्यामध्ये काय म्हणतात त्याला, जे मोटराईज्ड असेच लाकडी घाणे आहेत त्याच्यात आणि ह्याच्यात तुमच्यात जो प्राईस डिफरन्स आहे त्याच्यात तुमचा चवीचा पण डिफरन्स आहे का?
हां हा, चवीचा पण डिफरन्स आहे फार, म्हणजे चवीचा डिफरन्स आहे, त्याचा थिकनेसचा डिफरन्स आहे
ओके ओके
आणि न्यूट्रिशनचा पण डिफरन्स आहे.
ओके.
अजून कुठली प्रॉडक्ट्स आहेत आपले?
अं, माझ्याकडे मग आता बाकीची शेणावरती आधारित.
हां, बघूया. प्रॉडक्ट्स तुम्ही बनवतात ते ना?
हा, आपण सकाळी उठल्यापासून जे लागतात ते म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं जे मंजन आहे, जे आपल्याला पोटात आपण स- पहिला अनुशापोटी केमिकल घालवण्याऐवजी हे चांगलं मंजन आहे.
हां हां. हे शे कशापासून बनवलं?
हे गौरीच्या कोळशापासून.
गौरीच्या कोळशापासून. ओके
हा, गौरीच्या जे देशी गायचे आपलं शेण आहे त्याच्यापासून गौऱ्या बनवून हे बनवतो.
हं.
म्हणजे दाढ दाढ हिरड्याचे आहे, दाढे दाताचे काही रोग असतील तर ते जातात, दात चांगले राहतात आणि ह्याच्यापासून लाळ चांगली तयार होते, म्हणजे दात साफ होतात, प्लस पोटाचे विकार पण निघून जातात मंजनमुळे.
ओके ओके.
हा, म्हणजे दुहेरी फायदा होतो.
हां.
त्याच्यानंतर हे साबण पण आपण बनवतो, त्याचा फेस येत नाही, हा साधा फेस येत नाही, नॅचरल.
फेस येत नाही. ओके, मुलतानी मातीसारखी का?
हा, मुलतानी माती, शेण, मंजिष्ठा, हळद मिक्स करून हे साबण बनवतो.
ओके
अं, त्याच्यानंतर हे फेस पॅक आहे. अं, चेहऱ्याला लेप लावून अं, चेहरा ओजाने कांती लेप.
ओके. हं. कांतीलेप. हं.
आणि हे धूपस्टिक आहे, हे धूपस्टिक आपण बनवतो शेणापासून आणि हवन सामग्री याच्यात वापरून हे धूप बनवतो.
हं.
एक साधारण धूप जे आहे ते पस्तीस मिनटं जाते, तीस ते पस्तीस मिनटं जाते.
ओके. आणि हे सगळं घ्यायला तुमचा नंबर मी देणारच आहे, त्याच्यावर तुम्हाला लोक कॉन्टॅक्ट करू शकतो रे.
हो, चालेल. हो.
बरोबर.